जादुई आरसा. एकेकाळी उंच डोंगर आणि नयनरम्य हिरव्यागार दर्यानांमध्ये वसलेले एल्डोरिया नावाचे एक सुंदर राज्य होते. हे राज्य प्रेमळ आणि न्यायी राजा आल्डेन आणि त्यांची दयाळू राणी सेराफिना यांच्या नेतृत्वाखाली फुलत होते. त्यांच्या शहाणपणामुळे राज्यात शांती आणि समृद्धी नांदत होती. या राज्यात इसाबेला नावाची सुंदर राजकन्या राहत होती. तिच्या करुणा, शहाणपण आणि मनमोहक हास्यासाठी ती सर्वदूर प्रसिद्ध होती. ऐश्वर्याने वेढलेली असूनही इसाबेला अतिशय नम्र होती आणि नेहमीच आपल्या प्रजेची काळजी घेत असे. ती गरिबांना मदत करत असे, जगाची माहिती मिळवत असे आणि एल्डोरियाच्या नैसर्गिक सौंदर्यावर आधारित अप्रतिम चित्रे रंगवत असे. इसाबेलाच्या 16व्या वाढदिवसानिमित्त राजा आल्डेनने तिला एक अतिशय अद्वितीय आरसा भेट दिला. तो सोनेरी नक्षीने कोरलेला होता, ज्यावर तारे आणि गुलाबांचे सुंदर कोरीवकाम होते. त्याच्या मधोमध एक निळा चमकता रत्न बसवले होते. "हा एल्डोरियाचा जादुई आरसा आहे," राजा म्हणाले. "तो अनेक पिढ्यांपासून आपल्या कुटुंबात आहे. हा आरसा केवळ चेहरा दाखवत नाही, तर मनाचं खरं प्रतिबिंब दाखवतो." इसाबेला कुतूहलाने आरशात पाहू लागली. सुरुवातीला तिला तिचेच प्रतिबिंब दिसले, पण काही क्षणांतच आरशाने चमक घेतली आणि तिच्या हृदयाभोवती एक तेजस्वी प्रकाश झळकला. तिच्या निर्मळ आणि दयाळू स्वभावाचे प्रतीक पाहून ती आनंदाने हसली. पण या जादुई आरशाच्या बातम्या एल्डोरियाच्या बाहेरही पसरल्या आणि त्या एका मत्सरी जादूगारणीच्या कानावर गेल्या. तिचे नाव होते मोर्गाना. ती अंधाया जंगलात राहत होती, जिथे सूर्यप्रकाशही पोहोचत नसे. पूर्वी ती राजदरबारातील एक सामर्थ्यवान जादूगारणी होती, पण तिने काळ्या जादूचा गैरवापर केल्यामुळे तिला दरबारातून हाकलून दिले गेले होते. "हा जादुई आरसा माझा असलाच पाहिजे," ती संतापाने ओरडली. "याच्या मदतीने मी जगातील सर्वात सुंदर आणि सामर्थ्यवान स्त्री बनेन." त्या रात्री मोर्गानाने एका गरीब वृद्ध स्त्रीचा वेश धारण केला आणि राजवाड्याकडे गेली. ती दाराशी उभी राहून मदतीसाठी रडू लागली. दयाळू इसाबेलाने तिला लगेच अन्न आणि आसरा देण्याचे ठरवले. राजकन्येने तिला आत नेले, पण अचानक मोर्गानाने हवेत जादुई धूळ उधळली. एक गडद धुकं तयार झालं आणि इसाबेला बेशुद्ध झाली. जेव्हा तिला शुद्ध आली, तेव्हा ती एका अंधाया आणि थंड कोठडीत कैद झाली होती. जादुई आरसा गहाळ होता. मोर्गानाने तो चोरून आपल्या गुहेत नेला होता.
तिने उत्सुकतेने आरशात पाहिले, पण तिला जे दिसले त्याने ती हादरली. आरशात तिच्या सौंदर्याची झळाळी नव्हती, तर तिचे खरे रूप प्रकट झाले: लोभ, क्रूरता आणि ईर्ष्येने भरलेले एक कुरूप, वाईट स्वरूप. हा आरसा खोट बोलतो, ती संतापाने ओरडली. तिने त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण आरसा प्राचीन जादूने संरक्षित होता. क्रोधाने तिने आरसा एका पेटीत बंद करून टाकला. दरम्यान एल्डोरियामध्ये हाहाकार माजला. राजकन्या हरवली होती आणि संपूर्ण राज्य शोकमग्न झाले. राजा आल्डेन आणि राणी सेराफिना यांनी तिला शोधण्यासाठी पराक्रमी योद्ध्यांना पाठवले, पण कोणीही अंधाया जंगलात जाण्याची हिंमत करत नव्हते. पण इसाबेलाने आशा सोडली नव्हती. तिच्या कोठडीबाहेर एक तरुण मुलगा पहारा देत असे. त्याचे नाव फिन होते. तो पूर्वी एक साधा गावकरी होता, पण मोर्गानाने त्याला तिच्या सेवेत जबरदस्तीने नेले होते. या आरशाबाबत एक जुनी दंतकथा आहे. फिन एका रात्री कुजबुजला, हा केवळ शुद्ध मनाच्या व्यक्तीलाच आपली खरी ताकद दाखवतो. म्हणूनच मोर्गाना तिचं रूप बदलू शकत नाही. जर आपण आरसा पुन्हा मिळवला, तर कदाचित तो आपल्याला तिला पराजित करण्याचा मार्ग दाखवेल. इसाबेलाने एक योजना तयार केली. रात्रीच्या अंधारात तिने आणि फिनने मोर्गानाच्या खोलीत जाऊन आरसा परत मिळवला. पण आरसा हाती घेताच त्याने एक नवीन दृश्य दाखवले. त्यात मोर्गानाचे पूर्वीचे स्वरूप होते, जेव्हा ती एक सुंदर आणि दयाळू स्त्री होती. इतक्यात संतापलेली मोर्गाना आत शिरली. इसाबेला शांतपणे म्हणाली, मोर्गाना, हा आरसा खोट बोलत नाही. पूर्वी तूही दयाळू आणि प्रेमळ होतीस. हा आरसा दाखवतो की तुझ्यात अजूनही चांगुलपणा शिल्लक आहे. तुला अंधाया जादूची गरज नाही, कारण खरी ताकद प्रेम आणि दयेमध्ये असते. मोर्गाना काही क्षण निश्चल झाली. आरशात तिचं पूर्वीचं रूप पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. इतक्या वर्षांच्या द्वेषामुळे आणि लोभामुळे तिने प्रेम आणि दयाळूपणा विसरून टाकला होता. त्या क्षणी तिने एक निर्णय घेतला. तिने इसाबेलावर घातलेला जादू तोडला आणि तिला एल्डोरियाला परत जाण्यास सांगितले. तिने फिनलाही मुक्त केले. पहिल्यांदा अनेक वर्षांनी अंधाया जंगलात सूर्यप्रकाश पडला आणि मोर्गानाने आपल्या चुकांची प्रायश्चित्त घेण्याचा निर्धार केला.
इसाबेला आपल्या राज्यात परतली आणि तिच्या आगमनाचा मोठा उत्सव साजरा झाला. जादुई आरशाची कहाणी पिढ्यानपिढ्या सांगितली जाऊ लागली. तो आरसा केवळ एक प्राचीन वस्तू नव्हता, तर त्याने संपूर्ण राज्याला शिकवण दिली, खरी सुंदरता अंतःकरणात असते आणि अंधारात हरवलेले हृदय देखील पुन्हा प्रकाशाकडे येऊ शकते. आणि अशा प्रकारे एल्डोरियामध्ये पुन्हा एकदा प्रेम, शांती आणि सौंदर्य नांदू लागले.